हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो ग्रामरचा पार्ट. ग्रामरमध्ये जे Present Perfect Continuous Tense हा जो असतो, तर याविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, ठीक आहे. तर जेणेकरून ॲक्च्युली इंग्लिशच्या संदर्भामध्ये समजण्यासाठी तुम्हालासुद्धा मदत होईल आणि तुम्हाला आवडल्यानंतर इतर विद्यार्थ्यांकडे सुद्धा शेअर करा, ठीक आहे. चला वेळ न दवडता आपण सुरू करूया. तर Present Perfect Continuous Tense म्हणजे काय नेमकं, तर पूर्ण अपूर्ण वर्तमान काळ. Present Perfect Continuous Tense म्हणजे पूर्ण अपूर्ण वर्तमान काळ. आता याच्यामध्ये बघू काय आहे, तर Present Perfect tense continuous tense is used to talk about actions and situations. Present Perfect Continuous Tense is used to talk about action and situations that started in the past and have continued up to the present. आता या काळामध्ये बोलल्या जातं, काय बोलल्या जातं? ॲक्शन संदर्भात, ॲक्शन आणि सिच्युएशन, जी काही स्थिती आहे किंवा जी काही कृती आहे त्या संदर्भात बोलल्या जाते, ठीक आहे. That started in the past, जी भूतकाळात सुरू झाली होती, जी काही काळ अगोदर सुरू झाली होती आणि have continued up to the present, पण आता ज्यावेळेस तो सांगत आहे व्यक्ती त्यावेळेला सुद्धा ती काय आहे, कंटिन्यू आहे, म्हणजे वर्तमान काळात सुद्धा ती सिच्युएशन चालू आहे. अशी सिच्यु अशी सिच्युएशन हां या काळामध्ये मांडल्या जाते. लक्षात आलं का फ्रेंड्स, मला काय सांगायचं आहे? तर म्हणजे अशी एखादी घटना जी अगोदर भूतकाळात म्हणजे घडलेल्या वेळेमध्ये गेलेल्या काळात चालू झाली होती आणि आता कंटिन्यू आहे, ज्यावेळेस तो सांगत आहे, बोलत आहे, त्यावेळेस ती चालू आहे. मग अशी घटना आपल्याला या टेन्समध्ये मांडता येतं, ठीक आहे. लक्षात आलं तुमच्या? आता याचा फॉर्म बघू काय आहे, तर subject plus have has plus been plus I N G form of the verb, एकतर असं किंवा V one plus I N G plus object, या पद्धतीने सुद्धा तुम्ही आपण याचा फॉर्म मांडू शकतो. लक्षात आलं ना? तर त्यानंतर याची काही एक्झाम्पल बघू. जसं बघा, I have been gardening since morning. सकाळपासून काय करत आहे, बागकाम करत आहेत, अजूनही चालूच आहे, ठीक आहे. It has been raining since yesterday. कालपासून पाणी चालू आहे, आजही चालू आहे, ठीक आहे. असं. The boys have been playing since morning.
The boys have been playing since morning. सकाळपासून मुलं खेळत आहे. ठीक आहे. She has been knitting for hours. काही तासा अगोदरच, म्हणजे काही तासापासूनच ती काय करत आहे? निटिंग म्हणजे विणणे, विणत आहे. ठीक आहे. Similarity and difference between present perfect and present perfect continuous tense. Similarity and difference. आता याच्यामध्ये सारखेपणा आणि फरक प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये आणि प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्समध्ये बघणार आहोत. ठीक आहे. म्हणजे पूर्ण वर्तमान काळामध्ये आणि पूर्ण अपूर्ण वर्तमान काळामध्ये सारखेपणा आणि फरक बघायचा आहे आता आपल्याला. ठीक आहे. चला तर सुरू करूया. Both present perfect and present perfect continuous tense can be used to talk about actions and events that started in the past and have continued up to the pres-, uh, present. तर काय याच्यामध्ये ॲक्च्युली नेमकं ड-, डिफरन्स आहे किंवा सिमिलॅरिटीज आहे? याच्यामध्ये बोललं जातं, काय बोललं जातं? Event started in the past and have continued up to the present. याच्यामध्ये एवढंच आहे की पास्टमध्ये घडलेल्या म्हणजे, म्हणजे भूतकाळापासून ते चालू झालेले ॲक्शन असते आणि ज्यावेळेस तो सांगत असतो जी ॲक्शन, ठीक आहे, जी सिच्युएशन, ती त्यावेळेला सुद्धा काय चालू असते, बस एवढंच. We have lived in the in this street for ten years. आता याच्यामध्ये बघा हे काय आहे? प्रेझेंट परफेक्ट. ठीक आहे. याच्यामध्ये काय म्हणते? We have lived in this street for ten years. म्हणजे आम्ही इथं केव्हापासून राहत आहे? दहा वर्षापासून. ठीक आहे. We have been living in this street for ten years. We have been living, we have been living राहत आहे. We have work with them for ten years. दहा वर्षासाठी आम्ही त्यांच्यासोबत काम करत आहेत. किती वर्षासाठी? दहा वर्षासाठी. I have been working with them for ten years. म्हणजे ॲक्च्युली थोडा फरक, बाकी काही नाही. The present perfect tense can be used to talk about finish events. Present perfect काय बोललं जातं की इव्हेंट जो आहे तो फिनिश केला जातो. The present perfect continuous tense can not be use to talk about finish events. आणि प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स यासाठी नाही वापरल्या जात कारण ते प्रेझेंटमध्ये पूर्ण झालेलं नाही राहत ती ॲक्शन. ठीक आहे. असं आता compare, I have watered the plants, I have finish this, finish that job, I am free now. मी काम पूर्ण केलेलं आहे. ठीक आहे. आता मी काय आहे? फ्री आहे, लाईक दिस यासारखं. तर I have been watering this plants, I am still wa watering the plants.
मी पाणी घालत आहे केव्हापासून एक निश्चित वेळ असेलच आणि मी अजूनपर्यंत पाणी घालतच आहे. I am still watering the plants, like this असं. तर फ्रेंड्स, तुमच्या लक्षात आलं असेल सिमिलरिटीज जे प्रेझेंट परफेक्टबद्दल आणि प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअसबद्दल जे सांगितलं, बरोबर आहे. प्रेझेंट परफेक्ट आणि प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस यामध्ये थोडासा मायनर फरक आहे, बाकी काही नाही आहे. ठीक आहे, कारण प्रेझेंटमध्ये ज्यावेळेस आपण ती सांगतो त्यावेळेस प्रेझेंट परफेक्टबद्दल बोलायचं झालं तर ती ॲक्शन झालेली राहते आणि प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअसबद्दल बोलायचं झालं तर ती ॲक्शन काय होते, त्यावेळेला ज्यावेळेस सांगत असतो आपण त्यावेळेला ती कंटिन्यू असते, भूतकाळापासून चालू झालेली असते, बस एवढंच आहे. ठीक आहे, तर एवढा छोटासा फरक आहे. तर फ्रेंड्स, या टेन येणाऱ्या टेनच्या एक्झाममध्ये, कारण आता फरवरी आहे, जानेवारी चालू आहेत, फरवरी मार्चमध्ये जे टेन्थ क्लासची आणि ट्वेल्थ क्लासची जी एक्झाम राहील त्या ठिकाणीसुद्धा तुम्हाला काय म्हणते बा टेन्स आयडेंटिफिकेशनसाठी वन मार्क्ससाठी क्वेश्चन येऊ शकते. तर मी तुम्हाला जो फॉर्म सांगितला याचा तो लक्षात ठेवायचा. ठीक आहे, आणि याचा जो प्रकार पार्ट सांगितला, माहिती सांगितली तीसुद्धा लक्षात ठेवायची, कसं बनवायचं ते. ठीक आहे, तर फॉर्म असा आहे, परत एकदा सांगतो आहे, subject plus have has plus been plus, हां बीन नंतर V one plus I N G plus object. ठीक आहे, लक्षात आलं? सर्वात महत्त्वाचं आहे, कारण याच्यावरून आपल्याला सेंटेन्स बनवायचे आहेत, पॉझिटिव्ह पण निगेटिव्ह पण बनवायचे आहेत, बनवता येतं. ठीक आहे, तर हा झाला एक पार्ट, याची झाली ही माहिती, लक्षात आली तुमच्या. तर फ्रेंड्स, माझं नाव Manoj Hadke. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगाल, आवडला तर लाईक कराल आणि जे गरजू व्यक्ती आहे, ठीक आहे, त्यांच्यापर्यंत शेअर करा, बस एवढीच एक माझी विनंती आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, याच्यासाठी की नवीन येणारी जी माहिती आहे लगेच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. ठीक आहे, त्यासाठी याचे काही एक्झाम्पल आहे, ते एक्झाम्पलसुद्धा बघू आपण. ठीक आहे, जसं पहिलं एक्झाम्पल आहे, she is she has been cooking for for her family. She has been cooking for her family. ती तिच्या कुटुंबासाठी काय करत आहे, स्वयंपाक बनवत आहे. ठीक आहे, आता याचं आपल्याला निगेटिव्ह बनवायचं आहे. She hasn't been cooking for her family. काय म्हटलं, शी हॅझंट किंवा has not been cooking for her family. लक्षात आलं? She has been cooking, sorry, याचं आता इंट्रागेटिव्ह बनवायचं आहे. Has she been cooking for her family? ती खरंच तिच्या कुटुंबासाठी स्वयंपाक बनवत आहे का? आता परत त्याचं इंट्रागेटिव्ह बघा, निगेटिव्ह इंट्रागेटिव्ह काय म्हणतं, hasn't she been cooking for her family?
ती तिच्या कुटुंबासाठी स्वयंपाक बनवत नाही का? ठीक आहे, असं. तर असे सेंटेन्स आपल्याला बनवायचे आहे. काही सेंटेन्स मी तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून या ठिकाणी देतो, तर नक्कीच तुम्ही ते ठिकाणी कमेंट्समध्ये करा, सांगा. They have been playing since morning. ठीक आहे, याचं निगेटिव्ह इंट्रागेटिव्ह, इंट्रागेटिव्ह निगेटिव्ह करा. You have been lying to us. त्यानंतर they have been following us for hours. We have been negotiating for the right price. The war has been going on since ages. She has been waiting for the train. Vikas has been drawing since morning. ठीक आहे, तर फ्रेंड्स अशा प्रकारची माहिती किंवा एक्झाम्पल्स मी तुम्हाला दिले की जेणेकरून प्रॅक्टिस करता येईल. खूप सारी माहिती याच्यासाठी आपण देत असतो की जेणेकरून त्या ऐकणाऱ्याला ती गोष्ट कमी वेळेमध्ये चांगली समजली पाहिजे. या दृष्टिकोनातून काय करायचं आहे आपल्याला ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न करायचा आहे. तर ज्याबद्दल आपण Present Perfect Continuous यामध्ये सुरुवातीला जी काही माहिती सांगितली, ही जो डेफिनेशनचा जो पार्ट जो होता तो कसा होता नेमकं तो तुमच्या लक्षात आला आहे का? परत त्याला एकदा रिपीट करू आपण. जसं बघा, कारण समोर पण आणखी आपल्याला एक्झाम्पल्स बघायचे आहेत. ठीक आहे, तर याविषयी म्हणजे तुम्हाला जर समजा लक्षात नसन आलं तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगाल का त्यावर तुमच्या प्रॉब्लेम येणाऱ्या किंवा वाटणाऱ्या प्रॉब्लेमवर सुद्धा आपण नवीन व्हिडिओ नक्की घेऊन येऊ. तर जोपर्यंत तुम्ही कळवणार नाही तोपर्यंत ती माहिती आपल्याला कळणार नाही. म्हणून एकच साधन आहे ते म्हणजे कमेंट्स. ठीक आहे, तर कमेंट्स करायला विसरू नका. तर मी सुरुवातीला बोललो होतो, आता परत सांगतो आहे की Present Perfect Continuous tense is use to talk about action. Present Perfect Continuous tense is use to talk action and situations that started in the past and have continued up to the present. काय म्हणतं, यामध्ये जे ॲक्शन मांडलं जातं ना किंवा जी सिच्युएशन मांडलं जातं, ही सिच्यु ही सिच्युएशन किंवा ॲक्शन, ॲक्शन कृती, सिच्युएशन स्थिती, एखादी स्थिती किंवा कृती या ठिकाणी ज्याबद्दल म्हणजे बोलल्या जातं, तर ते बोललेली स्थिती किंवा कृती ती कशी असतं, that started in the past. तर भूतकाळाविषयी तुम्हाला माहीत असेल की ज्यावेळेस तो व्यक्ती सांगत असतो, असं मी तुम्हाला अगोदरही बोललो, ज्यावेळेस तो सांगत असतो त्या वेळेच्या काही वेळा अगोदर ती सुरू झालेली असते, सुरू केलेली असते ती ॲक्शन किंवा ती सिच्युएशन, बरोबर. मग अशी गोष्ट जी समजा आता वेळ चालू आहे आपली, समजा नऊ वगैरे वाजले असेल, समजा सात वाजतापासून ती ॲक्शन चालू झाली आहे, ठीक आहे. सात वाजतापासून केलेलं काम आणि आता नऊ वाजले आणि अजूनही ते काम कसं चालूच आहे, बंद झालंच नाही आहे, कधी संपणार ते माहीत नाही आपल्याला, लक्षात आलं ना. मग अशा सिच्युएशन आपल्याला या टेन्समध्ये मांडता येतं. फ्रेंड्स, अशा पद्धतीनं जर समजा प्रॅक्टिस जर केली ना तर नक्कीच आपल्याला या विषयावर आपले कमांडसुद्धा येऊ शकतं. आणि कमांड्स आली की आपल्याला म्हणजे कुठलाही इव्हेंट्स जर आठवला तर त्या इव्हेंट्सनुसार आपण काय करू शकतो, सेंटेन्ससुद्धा बनवू शकतो. फक्त एवढंच की आपल्याला वर्ड्स माहीत पाहिजेत त्या सिच्युएशनविषयी किंवा त्या कृतीविषयी. ते वर्ड जर आपल्याला माहीत असेल तर नक्कीच आपण काय करू शकतो, अशा माध्यमातून छोटे छोटे सेंटेन्स क्रिएट करू शकतो. आणि इव्हन असे जर सेंटेन्स आपण क्रिएट केले तर ग्रॅमॅटिकली आपण करेक्ट बोलू शकतो. ठीक आहे, तर नक्कीच असा प्रयत्न जर सुरू केला आपण तर आपला काय होईल, आपल्याला इंग्लिश बोलता येईल, आहे की नाही. दुसरं काहीच नाही आहे ह्याच्यामध्ये. म्हणजे अगदी जेवढं मला सोपं करून सांगता येते तुम्हाला तेवढ्या सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. फक्त एवढंच करा की तुम्ही काय करा, कमेंट्स करत चला, बोलत चला. जेव्हा एखादी गोष्ट मी सांगितली कदाचित लक्षात नाही आली, ते कमेंटच्या माध्यमातून तुम्ही जर विचारलं तर त्यावरही मला काय करता येईल, तुम्हाला समजून सांगता येईल. एक नवीन व्हिडिओसुद्धा त्यावर तुम तुमच्यासाठी मला घेऊन येता येईल, आहे की नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगाल. परत एकदा सांगतो की चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब कराल, लाईक कराल आणि गरजू व्यक्तीला ही जी माहिती सांगितली, कशाविषयी सांगितली, Present Perfect Continuous Tense याविषयी ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगाल. ठीक आहे, तर एकदम सोपा पार्ट होता, खूप छान. मला तर वाटतं का तुमच्यापर्यंत तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला नक्की समजेल. एक्झाम्पल पण दिलं आहे तुम्हाला, तर गरजू व्यक्तीपर्यंत पाठवा. ठीक आहे, या ठिकाणी थांबतो. Have a nice day to all of you. ठीक आहे, बाय.